नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या आपल्या खास डी आय वाय व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत की जर कधी आपल्याकडे आता पावसाचा सीझन सुरू झाला आहे, खूप पाऊस आला आणि आपले कपडे वाळायला घातले आणि ते कपडे व्यवस्थित वाळलेच नाही, थोडेसे आंबट ओले राहिले, तर पूर्ण कपडे तर मी सांगते त्या पद्धतीने नाही वाळू शकत समजा एका दिवसात, पण जर समजा आपण थोडेसे वाळू घातले आणि ते आंबट ओले राहिले तर कशा पद्धतीने आपण घरच्या घरी कपडे वाळे घालवण्यासाठी स्टँड बनवू शकतो ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं हे साहित्य तुम्ही पाहत आहात. एक साधी आपली बिसलरी बॉटल घ्यायची, दोन तीन काड्या आणि चिमटे घ्यायचे, त्याचबरोबर <coughs> सॉरी तब्येत थोडी खराब आहे, आणि एक खराब टाकून देण्यासाठी असलेला एखादा कपडा जो की थोडासा मजबूतही आहे असा घ्यायचा. आणि अशा पद्धतीने एका बिसलरी बॉटलला तुम्ही मागच्या बाजूला एक मोठं होल करून घ्यायचं. त्याचबरोबर बॉटलवर एका बाजूने तीन आणि बरोबर त्याच्या मागे तीन असे होल करून घ्यायचे, ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात. व्हिडिओ पाहून तुम्हाला कदाचित असं वाटेल की हे खूप किचकट काम आहे, पण नाही, खरंच हे खूप सोपं आहे. जेव्हा तुम्ही करायला घ्याल, स्टेप बाय स्टेप व्हिडिओला फॉलो करून जेव्हा तुम्ही हे पद्धतीने करायला घ्याल तेव्हा तुम्हाला समजेल की ही खूप सोपी पद्धत आहे आणि याने तुमचे कपडेही खूप छान सुकतात, वाळतात, त्याला वास येत नाही आणि सर्व बाजूनी कपड्यांना हवाही लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन तीन काड्या घ्यायच्या, तुम्हाला हवं हव्या तेवढ्या घेऊ शकता, पण सहसा तीन घेतल्या की छान कपड्यांच्या मधून हवा जाण्यासाठी जागा राहते. आणि अशा पद्धतीचा जो व्हिडिओमध्ये पाहताय तसा एक कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याच्या अशा दोऱ्या करून घ्यायच्या. जेवढे तुमच्याकडे चिमटे आहेत तेवढ्या तुम्ही दोऱ्या बनवून घ्यायच्या. आणि आता तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला समजेलच की पुढे प्रोसेस काय करायची आहे. तर मंडळी, पुढची प्रोसेस ऐकण्या अगोदर हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मलाही समजेल की माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे, कोण कोण माझा व्हिडिओ पाहतंय आणि आपल्यालाही आपसात एकमेकांबद्दल एकमेकांसोबत बोलण्यासाठीचा मीडियम म्हणजे कमेंट सेक्शन, तेही आपल्याला एकमेकांशी बोलता येईल. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर सांगा की व्हिडिओ तुम्हाला आवडला का आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय. तर मंडळी, अशा पद्धतीने आता आपल्या दोऱ्या करून झाल्या आहेत. तर एक दोरी घ्यायची, मिळालीच तर मोठी घ्या आणि नाहीतर अशा पद्धतीने एक दोरी घ्यायची. पहा, ती पुरत नाही आहे, मग आता आपण अजून इथेही एक जुगाड करूया. असंही आपलं आयुष्यच पूर्ण जुगाडू आहे, त्यामुळे काय त्याला नवीन थोडेच आहे काही. अशा पद्धतीने दोरीच्या एका साईडला एक दोरी आणि परत दुसऱ्या टोकालाही दोरी बांधून घ्यायची व बॉटल व्यवस्थित गाठ घट्ट मारून घ्या. तश अशा पद्धतीने तुम्ही करून घ्या.
घट्ट आहे की नाही ते पाहून घ्या. त्यानंतर आता आपण ज्या काड्या घेतल्या आहेत त्या काड्या घ्यायच्या आणि मी एक काडी मुद्दामच थोडीशी मोठी घेतली आहे आणि तुम्ही घेताना मात्र काड्या मजबूत घ्या. तर मी फक्त व्हिडिओसाठी आहे, माझ्याकडे जे बनवलेलं आहे ते आमचं वापरात आहे सध्या आणि ते जरा वरती होतं त्यामुळे मला तुम्हाला दाखवता नाही येणार ते व्हिडिओमध्ये. मी या अगोदर जे बनवलं आहे ते खूप स्ट्रॉंग आणि मजबूत काड्यांचं मी बनवलेलं आहे. हे आत्ता मी व्हिडिओपुरतं बनवते त्यामुळे माझ्याकडे काड्या मला फार अशा निब्बर काड्या मिळाल्या नाही, तर तुम्ही मात्र चांगल्या व्यवस्थित काड्या पाहून घ्या. मधली काडी मोठी घ्या, त्याने काय होईल की एका काडीला दोन तीन दोऱ्या तुम्हाला बांधता येतील. अशा पद्धतीने आता तुम्ही चिमट्याला चिमट्याच्या मध्ये जी एक तार असते त्या तारेला एक जोरात गाठ मारून घ्यायची आणि ते अशा पद्धतीने तुम्ही आपण बॉटलमध्ये जी काडी लावली आहे त्या काडीमध्ये लावून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित स्टेप बाय स्टेप पहा आणि त्या पूर्ण स्टेप तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुमचे पावसाळ्यात हिवाळ्यात कपडे वाळत घालण्याचं टेन्शन मिटून जाईल नक्कीच. अशा पद्धतीने सगळ्या चिमट्यांना आपण हे आता बांधून घ्यायचं आहे. सगळ्या दोऱ्या सगळ्या चिमट्यांना बांधून घ्यायच्या. मंडळी, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अशा पद्धतीचे व्हिडिओज नेहमीच अपलोड करत असते. काही डी I wise असतात, काही फॅशन हॅक्स असतात, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने सर्व दोरे सर्व चिमट्यांना आपण बांधून घेऊया. आता ही पुढची प्रोसेस मी थोडीशी स्पीडअप केली आहे जेणेकरून आपला व्हिडिओ थोड्याच वेळात लवकरच आवरून जाईल. अशा पद्धतीने मी आता हे सर्व चिमटे व्यवस्थित बांधून घेतले आहेत आणि अशा पद्धतीने बांधून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता ते व्यवस्थित काडीला बांधून घ्यायचं. जे दोरीचं दुसरं टोक आहे ते बॉटलमध्ये ज्या आपण काड्या लावल्या आहेत त्या काड्यांना व्यवस्थित बांधून घ्यायचं. मी काय केलं, ह्या दोऱ्या मुद्दामच थोड्याशा लांब लांब ठेवल्यात. तुम्ही काय करा, थोड्याशा कमी जास्त प्रमाणाच्या कमी जास्त लांबीच्या दोऱ्या घ्या. त्याने काय होईल की काही कपडे थोडेसे वरती, छोटे छोटे कपडे तुम्ही वरती अडकवू शकता आणि त्यापेक्षा जे लांब लांब कपडे आहेत ते तुम्ही खालच्या दिशेला अडकवा. त्याने काय होईल की कपड्यांना सगळ्या कपड्यांना आजूबाजूनी हवा लागेल. अशा पद्धतीने व्यवस्थित असं आणि घट्ट बांधून घ्या.
बांधताना हवं तर एक गाठ जास्त मारा. आता मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ करते, त्यामुळे माझ्या व्हिडिओच्या दोऱ्या मी थोड्याशा लांब ठेवल्यात आणि गाठही एक एकच मारले, कारण मला ते पुन्हा सोडायला लागणार आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही आता हे पूर्ण करून घ्या. तुम्ही एकदा पहा की व्यवस्थित सगळं झाले का. तर बॉटलमधून दोऱ्या इकडे तिकडे होऊ शकतात, खालीवर होऊ शकतात, त्यामुळे दोन्ही बाजूनी समान लांबीच्या तुम्ही किंवा समान लांबीच्या नाही समान चिमटे तुम्ही तिथे लावून घ्या. व अशा पद्धतीने आपला हँगर कम स्टँड आता तयार झाला आहे. मी आता हे दरवाजाला अडकवलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने कपडे आपण ह्याला अडकवून घ्यायचे. किती छान आणि सुंदर हे दिसते आणि कपडेही कितीही प्रमाणात तुम्ही अडकवू शकता. असे तुम्ही दोन चारही बनवू शकता, कुठेही घरात अगदी कुठेही तुम्ही याला अडकवू शकता. दरवाजाला काय, खिडकीला काय, किंवा फॅनच्या ठिकाणी फॅनच्या खाली तुम्ही अडकवू शकता, जेणेकरून मग त्याला फॅन लावला की हवा लागेल. कसंही करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सुंदर असं छान असं कपड्यासाठी हँगर आपलं रेडी झालेलं आहे. हे हँगर तुम्हाला कसं वाटलं ते मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आता पहा, मी हे खिडकीला अडकवलं आहे. आमच्या घरात खिडकीच्या पडद्याच्या तिथे मध्ये एक हुक आहे, तर त्या हुकला मी अडकवलं आहे. अशा पद्धतीने ते ना पाऊस लागतो ना काही, मस्त फॅन लावून दिला की कपडे रूममध्ये त्यांचे त्यांचे वाळत बसतात. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. असेच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.